अहिल्यानगरच्या जिल्ह्यातील शेगाव येथे वकील रवींद्र सकट यांच्यावर प्राणघातक झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ नंदुरबार वकील संघाच्या वतीने निषेध आंदोलन. नंदुरबार वकील संघाने लालफिती लावून आज दिवसभर काम करणार आहेत. वकिलांवरील होणारे हल्ल्याच्या प्रमाणात वाढ झाली असल्यामुळे वकील संरक्षण कायदा लागू करावा, वकील संघाचे मागणे. संरक्षण कायदा लागू न झाल्यास जिल्हाधिकाऱ्यांनी शस्त्र प्रमाणाचे परवानगी द्यावी. अहिल्यानगरच्या जिल्ह्यातील शेगाव येथे रवींद्र सकट वकिलावर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ नंदुरबार जिल्हा वकील संघाच्या वतीने या घटनेचा निषेध करत वकील संरक्षण कायदा पारित करावा अशी मागणी नंदुरबार वकील संघाच्या वतीने करण्यात आली. अठ्ठावीस सप्टेंबरला शेगाव न्यायालयातील वकिलावर न्यायालयाच्या आवारात प्राणघातक हल्ला करण्यात आला होता. अशा वकिलांवर अनेक घटना घडत आहेत. मात्र वकील संरक्षण कायदा नसल्यामुळे वकिलांच्या जीवाला धोका असल्याने तात्काळ वकील संरक्षण कायदा पारित करावा या मागणीसाठी नंदुरबार वकील संघाच्या वतीने निषेध करत लाल फिती लावून आज दिवसभर कामकाज केलं जाणार आहे. महाराष्ट्रातील सरकारी आणि नियम सरकारी कार्यालयात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना संरक्षण कायदा लागू केलेला आहे, मात्र सर्वाधिक जोखमीचे काम वकील करत असतो. त्यामुळे खऱ्या अर्थाने वकिलांना संरक्षण कायदा लागू करावा अशी मागणी बार काउन्सिल ऑफ इंडिया आणि बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र गोवा यांनी वारंवार सरकारला सांगून देखील सरकारने याबाबत कुठलीही सकारात्मक भूमिका घेतली नाही आहे. त्यामुळे आता सरकारने वकील संरक्षण कायदा लागू केला नाही तर आम्हाला जिल्हाधिकारी यांच्याकडून शस्त्र प्रवणाची मागणी करावी लागणार आहे. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.